आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रिय कारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रिय कारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी शुभदाता।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
पाहिलं स्वामी, साऱ्या नगरात आनंदाचे दिवे तेवत आहेत.
आणि आपल्या घरात सगळीकडे केवळ अंधकार पसरला आहे.
ज्यांच्या घराचा कुलदीपकच विझलाय तिथे दिवा तेवल्याने उजेड तर नाही पडणार ना?
हो विमला, मनाचा अंधकार तर शेकडो सूर्यांना गिळून टाकतो. हा, आज राजा रत्नाकराच्या सुन्या राजमहालात एका बालिकेचा जन्म झाला आहे आणि आपला सुरळीत चाललेला संसार मात्र उघडा पडलाय. आपला पुत्र दुर्जयच्या राक्षसांच्या हातून मारला गेला आहे.
हा कसा योगायोग आहे स्वामी, की कोणाचं घर जेव्हा उजडतं तेव्हाच कोणाचं तरी घर वसतं.
ही सर्व त्या ईश्वराची लीला आहे. तो त्याला वाटेल त्याला देईल, त्याला वाटेल त्याचा हिसकावून घेईल. जितका आपल्याला दुःख मानण्याचा अधिकार आहे तितकाच राजाला सुख साजरं करण्याचाही अधिकार आहे.
नाही, तो एक राजा आहे आणि राजाला या बाबतीत कधीच अधिकार नसतो की तो प्रजेला दुःखात तडफडत ठेवून स्वतः आनंदोत्सव साजरा करेल. नाही, जर एखाद्या राज्यात एखाद्या घरची चूल जरी थंड पडली असेल तर त्या राज्याच्या राजाला एक घास देखील खाण्याचा अधिकार नसला पाहिजे.
असं का म्हणतेस तू? हे योग्य नाही.
हेच योग्य आहे, कारण प्रजा राजाचं मूल असतं आणि जर का त्या राजाला आपल्या मुलांचे रक्षण करता येत नसेल तर त्या राजाला स्वतःच्या मुलांचं सुख उपभोगण्याचा अधिकार नाही, नसलाच पाहिजे.
नक्की तुला काय हवंय?
हे नाच गाणं गडबड गोंधळ ऐकताय ना तुम्ही? या आनंदोत्सवात ढोल ताशावर पडणारी प्रत्येक थाप माझं काळीज चिरून नेत आहे. माझं काळीज फाटतंय. आणि माझी इच्छा अशी आहे की या दुःखात राजा रत्नाकर आणि राणी विजया पण तितकेच दुःखी व्हावेत.
म्हणजे?
म्हणजे असं की ज्या प्रकारे आपण आपल्या पुत्राच्या वियोगात तडफडतोय, त्याचप्रमाणे त्यांनाही त्यांच्या संतानाच्या वियोगात विलाप करावा लागो.
हे तू काय बोलत आहेस? तू शुद्धीत नाहीयेस असं वाटतंय.
मी शुद्धीतच आहे स्वामी. माझी अशी इच्छा आहे की त्यांनाही हे कळावं, आपल्या मुलाला मिळवून नंतर मग त्याला गमावणे हे किती असहनीय दुःख आहे. स्वामी, स्वामी, आपण राजा रत्नाकराच्या मुलीला उचलून इकडे घेऊन या, तिचा अपहरण करा.
हे पाप आहे विमला, महापाप. ईश्वराने ज्याला अपत्य सुख दिलं आहे त्याच्याकडून ते हिसकावून घेणं म्हणजे विधिलिखितामध्ये हस्तक्षेप करण्यासारखं आहे. ईश्वराच्या इच्छेपेक्षा आपली स्वतःची इच्छा मोठी मानणं आहे. हे तर ईश्वराशी विद्रोह करण्यासारखं आहे. नाही नाही, मी हे पाप नाही करू शकणार.
जर हे पाप असेल तरी ते पाप तुम्हाला करावंच लागेल, कारण मला माझ्या नष्ट झालेल्या ममतेचा प्रतिशोध घ्यायचा आहे. आपण पिता आहात, आईच्या ममतेचं दुःख तुम्ही नाही समजू शकणार. परंतु प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी माझ्या हरवलेल्या पुत्राच्या त्या किंकाळ्या माझ्या कानात वाजत राहतात. माझ्या मुलाच्या अपहरणाची दृश्य माझ्या डोळ्यांसमोर पुन्हा पुन्हा येतात, पुन्हा पुन्हा येतात स्वामी.
स्वामी, आपल्याला माझ्या ममतेचा प्रतिशोध घ्यायचा आहे. आपल्याला आपल्या पुत्राचा बदला घ्यायचा आहे.
हो, मी माझ्या पुत्राच्या मृत्यूचा प्रतिशोध अवश्य घेणार, अवश्य घेणार मी प्रतिशोध. मी राजा रत्नाकराच्या मुलीला पळून आणीन. हो, नक्की उचलून आणीन. प्रणाम राजन.
ब्राह्मण देवता आपण?
हो राजन, मी.
आपल्याला पाहून अतिशय प्रसन्न वाटलं. जर बाळाला आपले आशीर्वाद मिळाले तर आम्हाला मोठा आनंद होईल.
महाराज केवळ या नगराचे राजा नाहीयेत, तर या समस्त प्रजेचे कुटुंब प्रमुख आहेत. ते आपले मायबाप आहेत.
खरं बोललास तू गिरिधारी लाल. आणि कुटुंब प्रमुख असण्याच्या नात्याने ते समस्त प्रजेला आपल्या आनंदात सामील करून घेतात आणि आपल्या प्रजेचं दुःख पण समजतात.
राजन, मी तुमच्या मुलीला हिसकावून नेईन. आधी जेव्हा तुम्ही निसंतान होतात तेव्हा तुम्हाला पुत्रवियोगाच्या दुःखाची कल्पना नव्हती, परंतु आता तुमच्या मुलीचं अपहरण झाल्यानंतर तुम्हाला पण समजेल की संतान वियोगाचं दुःख काय असतं ते.
महाराणी.
दासी, बाळाला घेऊन जा, शयनकक्षात झोपव.
जशी आज्ञा महाराणी.
नारायण नारायण. मातेश्वरी, ही आपली काय लीला आहे? तो ब्राह्मण आपलंच अपहरण करण्याचं दुस्साहस करायला निघाला आहे. नारायण नारायण. मातेश्वरी, या गरीब आभागी ब्राह्मणाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. एका ब्राह्मणाच्या मनात प्रतिशोधाची भावना माहीत नाही आता या ब्राह्मणाचं काय होईल. अ, नारायण नारायण.
किती गोड बाळ आहे ना?
हो, हिच्या येण्याने राज्यात आनंद आलाय.
आणि निसंतान राजाच्या जीवनातही किती बहार आली आहे.
दासींनो, तुम्हाला महाराणींनी राजमहालात काही महत्त्वाच्या कामासाठी लवकर बोलवलं आहे.
हो
जा, उशीर करू नका, लवकर जा.
नारायण नारायण. मातेश्वरी, आपली महिमा अगाध आहे.
ब्राह्मण देवता, आपण इथे?
आपण वैष्णवीजवळ काय करताय? ब्राह्मण देवता, आपण वैष्णवीला उचलून नेणार होतात. आपल्याकडून आम्हाला अशी अपेक्षा नव्हती. आपण तर लोकांना धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची शिकवण देता, परंतु आपण स्वतःच अधर्माच्या अंधकारमय मार्गाला लागलात.
ब्राह्मण देवता, काय तुम्ही आमच्या मुलीचं अपहरण करून आम्हाला दुःख देऊ इच्छित होता? काय दुसऱ्यांना दुःख देऊन आपलं दुःख कमी होतं का? दुसऱ्यांची सुख ओरबाडून आपल्याला सुख मिळतं का? हा बोला. तुम्हाला आमची वैष्णव आमच्यापासून हिसकावून तुमचा पुत्र परत मिळणार होता का?
हे घ्या ब्राह्मण देव, जर वैष्णवीला आमच्यापासून हिरावून आपलं दुःख कमी होणार असेल तर घ्या, वैष्णवी आपली आहे. घ्या ब्राह्मण देव, घ्या.
राजन, राजन, मी बरा झालो राजन. मी संपूर्णपणे स्वस्थ झालो राजन. मी ठीक झालो.
हो ब्राह्मण देव, आपण एकदम व्यवस्थित झालात, आपण एकदम बरे झालात.
राजन, आपली कन्या अवश्य कोणी महान देवी आहे राजन. या वैष्णव देवीने आज मला नवीन जीवनदान दिले राजन. नवीन दिव्य दृष्टी दिली आहे राजन. हो राजन, मी खरं बोलतोय.
हो मातेश्वरी, आपण नवीन दृष्टी तर सर्वांना दिली. जेव्हा नमस्काराने काही साध्य होत नसेल तेव्हा चमत्कार करणं आवश्यक होतं माते.
देवर्षी, या सृष्टीचा नियमच आहे आणि तरीही सगळ्यांना हा नियम माहीत असूनही या नियमाचं पालन कुणी करत नाही. जो दुसऱ्यांचं वाईट चिंततो त्याचं वाईट होतं आणि जो दुसऱ्यांचं भलं चिंततो त्याचं भलं होतं.
परंतु मातेश्वरी, आपण त्या ब्राह्मणाला शिक्षा करून लगेचच क्षमा देखील करून टाकलीत.
देवर्षी, ब्राह्मण जे दुष्कृत्य करायला जात होता त्या दुष्टकृत्यासाठी ब्राह्मणाला शिक्षा केली गेली होती. परंतु ब्राह्मण स्वभावाने दुष्ट किंवा कुटील नाहीये.
भावनेच्या भरात त्याची बुद्धी भ्रष्ट झाली होती. वैष्णूच्या पवित्र स्पर्शाने आता तोही पवित्र झाला आहे. तसाही वैष्णव अवतारच मानवाच्या मार्गदर्शनासाठी आणि त्यांच्या वेदना दूर करण्यासाठी झाला आहे. म्हणूनच वैष्णोने ब्राह्मणाला शिक्षा पण केली आणि त्याला पश्चाताप झाल्याबरोबर क्षमाही करून टाकली.
नारायण नारायण. प्रणाम मातेश्वरी.
राजन, राजन, मला मला क्षमा करा राजन, मला क्षमा करा राजन.
ब्राह्मण देव, साक्षात मातेनं आपल्याला क्षमा केली आहे. आपण निष्पाप झालात ब्राह्मणदेव, निष्पाप झालात.
सिंधु सुता जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।